अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प प्रशासनानं यू एस एड संदर्भात केलेला खुलासा चिंताजनक असून भारताच्या संबंधित यंत्रणा आणि संस्था याबाबत तपास करत असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ता रणधीर जयस्वाल यांनी सांगितलं आहे नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते सार्क आणि बांगलादेशबद्दल विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सार्कला खीळ बसवण्यासाठी कोणत्या देशांच्या कारवाया जबाबदार आहेत हे सर्वांना माहीत असल्याचं ते म्हणाले बांगलादेशनं आपल्या भूमीत दहशतवादी कारवाया खपवून घेऊ नये असा भारताचा विचार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या जी ट्वेंटी देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीदरम्यान परराष्ट्रमंत्री डॉ एस जयशंकर यांनी चीनच्या परराष्ट्रमंत्री वांग यी यांची भेट घेतली प्रत्यक्ष सीमारेषेवरचा तणाव कमी करण्यासोबतच इतर द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं जयस्वाल यांनी सांगितलं